आहे दाखव. अरे वा, खतरनाक रे, कांद्याला आहे नाही धांड्या बघ कसला मोठा, दाखव.
धांड्या.
लाल लाल नांगेवाला बघा, पूर्ण साईज बघा, साईज जबरदस्त साईज आहे. चिंबोरा मोठ्या साईजचा, मस्त खेकडे आहे.
मोठ्या साईज,
अरे वा, जबरदस्त साईज बघा, साईज खतरनाक आहे बघा. कुर्ली, कुर्ली मोठ्या साईजची कुर्ली आहे. कुर्ली बघा, लाखेची चिंबोरी आहे. अरे वा, बघा जबरदस्त रे, खतरनाक आहे पण कुर्ली आहे पण बघा, कुर्ली मोठ्या साईजची कुर्ली भेटली आहे. धावते बघ कसली आहे, साईज पण मस्त आहे जबरदस्त. मोठे मोठे कुर्ल्या भेटले आहेत. हे इकडे पण, अरे वा जबरदस्त मोठ्या साईजचा आहे बघा, धांड्या मोठ्या साईजचा.
मोठ्या साईजचं.
नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आता वाजले सकाळचे 6 आणि आपण आहे ना श्रीवर्धन खाडीमध्ये ना खेकडी पकडायला चाललोय. आणि मागच्या वेळेस आपण गेलेलो ना तर भांगच्या समयाला गेलेलो, भांग समा असतो ना तेव्हा गेलेलो. आणि आज आहे ना आपण उदानाचा समा चालू झाला आता. तर आजचा दुसरा दिवस आहे उदानाच्या समाचा. काल एकादशी होती, आज द्वादशी आहे. तर द्वादशीचे ना आपण खेकडी पकडायला चाललोय. आणि आज आहे ना आपल्याला खेकडे किती भेटणार आहेत ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे ते. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्किप करू नका. आता आहेत ना आपण श्रीवर्धन खाडीमध्ये जायला निघालोय. या साईडला निक्कू आहे आणि या साईडला आपला सुदर्शन मामा आणि या साईडला पाठीमागे श्रीवर्धनची खाडी आहे. तर आता आपल्याला ना वरती जायचं आहे त्या साईडला. त्या साईडला जी गावं आहेत ना, कालिंजे वगैरे गावं आहेत ना, कालिंजे, सायगाव वगैरे, तिकडे वरती जायचं आपल्याला. आणि बघा सूर्यदेव पण आहे ना हळूहळू वरती येतोय. तर ही आहे श्रीवर्धनची खाडी आणि इकडनं आपल्याला वरती जायचं आहे. तर चला स्पॉटला गेल्याच्या नंतर आहे ना आपल्याला गाड्या टाकायला घ्यायच्या आहेत आणि बघूया आज आपण कुठल्या स्पॉटला जातोय ते पण तुम्हाला शेवटला सांगणार आहे मी. तर चला आता निघालोय दांडीने ओलवत ओलवत पाठीमागे आणि जाऊया लोकेशनला पहिले पोहोचूया आपण. तर आता ना मित्रांनो आपण आहे ना स्पॉटला आलोय आणि स्पॉट आहे ना त्याला डुकराचं शील म्हणतात. आणि इकडे आता पहिला गाडा टाकला आपण इकडे या साईडला डुकराच्या शिलामध्ये आलोय आहे. या खाडीला प्रत्येक स्पॉटला नाव आहेत, सांबार बंदार, डुकराचं शील, अजून अशी भरपूर नावं आहेत. तर आता गाड्या टाकायला सुरुवात केली आपण इकडे. ते आपल्या मिनिमम 50 तरी गाड्या आहेत या साईडला. इकडे 50 गाड्या आपण आणि पहिले टाकायला सुरुवात करतोय. या साईडला पण एक टाकलाय. तर तुम्हाला आहे ना थोडकीच दाखवीन गाड्या टाकताना, आणि जेव्हा ओढायला घेऊ ना तेव्हा तुम्हाला संपूर्ण दाखवणार आपल्याला किती खेकडे मिळत आहेत ते. आणि म्हणजे आपण गाड्या टाकायला सुरुवातच केली आता.
हे जिले आहेत ना आपण ते गाड्या म्हणतो ते पटापट पटापट टाकून घेतोय. पाण्याला भरते ना तर जोराची लागली आहे, पाणी हळूहळू भरत चाललंय या साईडला. इकडे पण 2 गाड्या टाकल्यात आपण, अजून एक गाड्या टाकल्या, 3 गाड्या टाकल्यात या स्पॉटला.
पाणी भरेल लवकर. हा.
त्या साईडून खाडी बघ किती मोठी आहे, तिकडनं पूर्ण आहे ना त्या साईडून आपण गाड्या टाकत आलोय. इकडे पण गाड्या टाकतोय भरपूर आहे. इकडे निकू आहे ना गाड्या टाकायला सुरुवात केली निकून, या इकडे गाड्या टाकतोय आहे. आणि इकडे पाठीमागे काशा काशा आहे ना आपला, म्हणजे सुदर्शन मामा, तो वलवतोय दांडीने.
पाचशे.
स्पॉट बघ कसला एकदम आतमध्ये आलो आता इथे खाजनामध्ये आहोत आपण.
आता.
या साईडला झाडी बघ किती आहे, खारफुटी म्हणा. आणि खाजनामध्ये येताना ना कधी पण लक्ष द्यायला लागतं, कारण आहे ना कधी कधी आहेत ना मधमाशाचे कोठारे असतात ना, ती पण असतात ना निको, आणि ती जर चावली ना तर एकदम खतरनाक काम काढतो एकदम.
हा.
खाजनावरती इकडे झाडा बिडावरती ना कोठारी भरपूर असतात मधमाशाची. गाड्या आहेत ना तर आपले संपायला आलेले आहेत, 5-1 गाड्या राहिलेत आहेत, 5-6 गाड्या.
आता शेवटचा गाडा राहिला, सर्व गाड्या आपल्या आता टाकून होतील. हा, शेवटचा गाडा पण इकडे टाकला आपण आहे. आणि पूर्ण पाठीमागून आहे ना तिकडनं आपण पूर्ण गाडी टाकत आलो इकडे ह्या साईडला आतमध्ये. तर मित्रांनो बघितलात आपण आहेत ना 50 गाड्या टाकलेल्या आहेत, 50 सर्व टोटली 50 गाड्या टाकून आलं.
असलं.
काय काय आतमधल्या साईडला जे शील असतात ना, डुकराचं शील आणि अजून वेगवेगळे शील आहेत ना त्याच्यामध्ये टाकत आलो आपण आहे. आणि बाकीचे आहेत ना करणी लगत टाकलेले आहेत. तर आता थोड्या वेळाने ना आपण म्हणजे 10 मिनटं थांबू, 10 ते 15 मिनटं, आणि त्यानंतर गाडी ओढायला सुरुवात करणार आहोत. तेव्हा बघूया आपल्याला काय नेमकं किती खेकडे भेटतात आज आपल्याला संपूर्ण याच्यामध्ये दिवसामध्ये, ते आपल्याला समजणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा. आणि चला दाखवूया आपण जेव्हा 15 मिनिटांनी ओढायला जाऊ ना तेव्हा दाखवतो काय खेकडे भेटतात ते. अरे हा बघा, पहिल्याच गाड्यामध्ये पहिलाच खेकडा आलाय, मोठ्या साईजचा ते पण खेकडा बघा.
मोठा साईजचा आहे.
आणि आता गाड्या ओढायला पण सुरुवात केलेल्या आहेत. पहिलाच गाडा ओढला आणि पहिलाच खेकडा याच्यामध्ये
हाय.
आहे. अरे वा, जबरदस्त मोठा साईजचा आहे रे. दाखव, बिना नांगेवाला आहे, दाखव.
हा.
याला नांगेच नाही त्याला, पण खेकडा बघ असली साईज आहे मोठी, जबरदस्त मोठी साईज आहे. नांगेच नाही त्याला. हे दोन जे नांगे असतात ना ते तुटलेच आहेत. साईज बघ असली मोठी, जबरदस्त मोठ्या साईजचा खेकडा, साईज पण जबरदस्त आहे. हा बघा अजून एक खेकडा आलाय, मोठ्या साईजचा खेकडा आपण आहे बघा.
मोठ्या साईजचा.
साईज जबरदस्त आहे, मोठी साईज. आता निकू ओढतोय जिल्ली गाड्या, त्याच्यानंतर आपण ओढायला घेणार थोड्या वेळाने.
आता
आहे. अरे वा, जबरदस्त बघा, मोठा ढेंग्या कसला मोठा आलाय, धांड्या धांड्या, जबरदस्त साईज आहे मोठी. घासाचे हाल बघा काय केले त्याने, खतरनाक हाल केले त्याने.
हे सोड.
मोठा डांग्या आहे. आणि आतमध्ये टाकले तर आपण शिलामध्ये निको, आतमध्ये शिलामध्ये गाड्या टाकल्या त्या पहिल्याच गाड्यामध्ये पहिलाच खेकडा भेटला.
हा.
आणि अजून आतमध्ये बघत जायचं आपल्याला शिलामध्ये किती आहेत, किती खेकडे भेटतात ते आपल्याला. चिंबोरी.
आहे दाखव. अरे वा, बघा मोठा खेकडा आलाय, चिंबोरा बघा, कुर्ली आहे कुर्ली, मोठ्या साईजची कुर्ली. ह्या गाड्याला काय ना आला, या साईडला गाडा होता, दोन गाड्या टाकले, या साईडला कुर्ली भेटली आपल्याला इकडे. इकडे अजून एक गाडा आहे काय को, याला पण एक
हाय.
आहे दाखव, छोटा आहे का एकदम, मीडियम साईज आहे.
इथेच आहे.
आहे. अरे वा, बघा जबरदस्त रे, खतरनाक आहे पण कुर्ली आहे पण बघा कुर्ली, मोठ्या साईजची कुर्ली भेटली आहे. धावते बघ कसली आहे, साईज पण मस्त आहे जबरदस्त. मोठे मोठे कुर्ले भेटले आहेत.
ठेव सोड.
आणि पूर्ण आहे ना बघा इकडे पूर्ण मोठी खाडी आहे. आता पण इकडनं ना ओढत आलोय आहे त्या साईडून गाड्या, अजून आपल्याला पुढे जायचं आहे तिथे, अजून भरपूर पुढे गाड्या आहेत आपले अजून. हाय दाखव. अरे वा रे, मोठा आहे बघा. किती नांगे आहेत? एक नांगे दोन नांगे आहेत? दोन नांगेवाले आहेत बघा, मोठी.
दोन नांगे.
ही पण कुर्लीच आहे ना?
हा.
कुर्ली बघ, कुर्ली मोठीच कुर्ली आहे. मस्त पीस भेटतात आहेत रे, जबरदस्त पीस भेटतात आहेत. आणि उदानाच्या संमतीला ना खेकडे भेटतातच, मोठा उदान वगैरे असल्यावर. कारण अगोदर आपण जेव्हा आलेलो ना तेव्हा भांग संमतीचा आलेलो, आणि भांग संमतीचं कसं पाणी जास्त भरत नाही, पाणी जेवढं भरेल ना तेवढीच आपल्याला खेकडे जास्त भेटतील. तर आता गाडी ओढत चालू आहे, बघूया आपल्याला अजून किती खेकडे भेटतात पुढे. अरे वा बघा अजून एक मोठा साईजचा खेकडा आलाय. साईज बा साईज खेकड्याची, जबरदस्त साईजचा खेकडा आलाय, मोठी साईज खेकड्याची. हा बघा अजून एक खेकडा आलाय, मीडियम साईज आहे रे, मीडियम साईजचा. आणि त्या साईडला पण एक गाडा आहे तो तिकडे, तिकडे बघूया अजून एक
येते रे, तापी पाहिजे ते तापी, त्यावर तापी.
आहे. बारका आहे काय, मोठी साईज आहे बघा, भेटली आहे.
नाही, मोठी साईज आहे.
कुर्ली आहे मोठ्या साईजची, कुर्ली कुर्ली. खाणं आतमध्ये बघा किती घुसायला लागतो कधी कधी, झाडाच्या फांद्या बिंद्या असतात ना ते पण लागतात कधी कधी.
आहे. हा बघा मोठा आहे, बिना नांग्याचा काय? बिना नांग्याचा आहे. पलतोय पलतोय. आता बघा इथे ठेवला ना तर कसा पलेल बघा. हा बघा बिना नांग्यावाला, नांगे नाहीत त्याला. नाही नको चला बारका. हे बघा छोट्या साईजचा खेकडा आहे, मीडियम साईज. मोठ्या साईजचा बघा कांदल आली आहे, कांदल मोठ्या साईजची, जबरदस्त कांदल आहे, मोठी कांदल. अरे हा बघा मोठ्या साईजचा खेकडा बघा, खतरनाक साईज आहे बघा, मोठ्या साईजचा डेंग्या आलाय, डेंग्या.
हे आतला घे.
आता काढतो बघा खेकडा आलाय. हा बघा म्हटलं बारीक साईजचा आहे पण आलाय खेकडा चिंबोरा. बघा बोललेलो काढतो, बारीक असो किंवा मोठा, काढला एकदा फायनली. मोठी पण चिंबोरी काढली आणि बारकी पण चिंबोरी भेटली. हा बघा मोठा साईजचा आहे, साईज बघा साईज मोठा आहे, दांड्या दांड्या जबरदस्त साईज आहे बघा. आता मोठ्या साईजचा खेकडा काढतो बघा. हा बघा बोललो ना काढतो म्हणून, मोठी साईज बघा, बोलतो तसं काढतो आपण. बघा खेकडा बघा, जबरदस्त साईज आहे पण मोठ्या साईजचा खेकडा भेटलाय.
अरे वा बघा अजून एक मोठी साईज, लागोपाठ दोन लागले ते बघा. साईज बघा, साईज मस्त साईज आहे, पण मोठी साईज आहे. चिंबोरा चिंबोरा. अरे वा बघा मोठी साईज, कुर्ली आहे कुर्ली. हे बघा कुर्ली, जबरदस्त साईज आहे कुर्लीची. हे बघा
हाय आतला घे.
मोठी साईज आहे बघा, कुर्ली कुर्ली मोठ्या साईजची बघा, जबरदस्त साईज आहे पण. हे बघा गेली खालती. दे कार दे. आहे. अरे वा दाखव, मोठी आहे ना साईज, मोठ्या साईजचा आहे कुर्ला. कुर्ली आहे कुर्ली बघा, मोठ्या साईजची कुर्ली, साईज जबरदस्त आहे. कशी कुर्ली कुर्ली तर आहे दाखव.
हे दे कुर्ल्या. मोठं साईजचं
अरे वा खतरनाक रे, कांदल आहे नाही धांड्या बघ कसला मोठा, दाखव.
धांड आहे.
लाल लाल नांगेवाला बघा पूर्ण साईज बघा, साईज जबरदस्त साईज आहे. चिंबोरा मोठ्या साईजचा. मस्त खेकडे भेटते, पटापट पटापट खेकडे भेटतात आहेत. पुढच्या गाड्याला बघूया आता काय आहे. आहे दाखव.
मोठ्या साईज.
अरे वा वा लागोपाठ दोन लागले आहेत. अजून एक मोठी साईज, जबरदस्त खेकडे भेटतात आहेत. इकडनं सर्व इकडनं गाड्या टाकत गेलोय आहे. बघा पाला आहे ना खेकड्यामध्ये टाकतोय तिकडे, खेकडे चावा चाव करतायत ना त्यामुळे, म्हणजे आंगडे बिंगडे तोडायला नको एकमेकाचे. इकडे पण गाड्या चाल, याच्यामध्ये पण हे मोठा. अरे वा जबरदस्त, दाखव. मीडियम साईज आहे नाही, मीडियम साईज आहे बघा, जबरदस्त खेकडे भेटतात आता. तिन्ही गाड्यात तीन खेकडे भेटले ना निको, दोन मोठी भेटली आणि एक मीडियम साईजचा भेटला.
हो
या साईडला बघूया, इकडे अजून एक आहे.
मोठ्या साईज.
अरे वा जबरदस्त साईज बघा, साईज खतरनाक आहे बघा. कुर्ली कुर्ली मोठ्या साईजची कुर्ली आहे. कुर्ली बघा, लाकेची चिंबोरी. लागोपाठ खेकडे भेटत चालले आहेत पटापट पटापट. या साईडला म्हणे गाड्या इथे पण भेटेल मला वाटतं ना. हा गाडा एक फेल गेला आत्ता आहे. बघूया अजून पुढे पण गाडी आहेत आपली भरपूर.
हा बघा अजून एक आहे, पण मीडियम साईजचा आहे, बारीक एकदम. सर्व इकडनं गाड्या टाकतच गेलो आपण. इथे पण गाड्या एक आहे इकडे पण.
मोठा आहे की मोठा साईजचा.
अरे वा जबरदस्त मोठ्या साईजचा आहे बघा, धांड्या मोठ्या साईजचा, पूर्ण लाल लाल आहे धांड्या. असे खेकडे यायला पाहिजे ना धांड्या मोठमोठे, तर मजा येईल जाम. जे गाड्या आहेत ना एवढे ओढून झाले आहेत. निको अजून किती गाड्या असतील तरी पण 10-12 आहेत ना.
10-12 असते.
हा गाडा अजून एक फेल गेलाय. आता आपले 10-12 गाड्या शिल्लक राहिलेत आहेत. अरे वा जबरदस्त आहे बघा, मोठी साईज, मस्त साईज आहे बघा. अजून एक चिंबोरा आला आपल्याला. पटावर पटावर खेकडे भेटतात आहेत. अरे वा, अजून एक मीडियम साईजचा खेकडा आहे, मीडियम साईजचा खेकडा अजून एक.
सरळ असं.
शेवटचा गाडा आता ओढायचा राहिलाय फक्त. आणि इकडे आपल्या गाड्या आता संपणार आहे तिकडे. शेवटच्या गाड्यात बघूया आपल्याला काय भेटतं आता. कुर्ली भेटते काय धांड्या भेटते समजेल.
हो
शेवटचा गाडा फेल गेला आपला. आणि आपले ना खेकड्याचे पूर्ण गाड्या आहेत ना ते ओढून झालेत आहेत. तर मित्रांनो बघितलं आजच्या दिवसामध्ये आपल्याला किती खेकडे मिळाले ना तुम्हाला दाखवतो. तरी पण आपल्याला 2-1 डझन खेकडे मिळालेत ना निको, मोठी 2-1 डझन मोठी खेकडे मिळालीत आहेत. आणि बारक्या साईजचे खेकडे असतात ना ते 1.5-1 डझन भेटले असतील. तर तुम्हाला दाखवतो किती खेकडे आहेत. निको दाखव.
चालू का?
इकडे पुढे तुम्हाला दाखवतो खेकडे किती आहेत ते आता. हे बघा मोठ्या मोठ्या साईजचे खेकडे आहेत. त्याच्यामध्ये पाला टाकलेला नाही त्यामुळे आपल्याला दिसत नाही, याच्यामध्ये पाला टाकायलाच लागतो कंटिन्यू. तर आता आहे ना तिकडनं आपल्याला दांडीने ओलवत जायचं आहे खाडीमधून, इथं आतमधून. तर श्रीवर्धन खाडीमधला ना एक्सपिरियन्स आहे ना खतरनाक असतो नेहमी कधी आल्याच्या नंतर, कारण खेकडे आहेत ना कंटिन्यू आपल्याला भेटतात म्हणजे भेटतातच, 1.5 डझनाच्या वरती खेकडे भेटणारच. तर बघितलं मित्रांनो, आज आलो आपण उदानाच्या समतीमध्ये खेकडे पकडायला आणि खेकडे पण मस्त भेटले त्या चिंबोरी. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग आणि भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.